नमस्कार. महिपत खूपच चिडलेला असतो. महिपतला खूपच राग आलेला असतो. पोलीस महिपतला घेऊन जात असतात. तेवढ्यात अर्जुन सुभेदार, सायली, रविराज सर सगळेजण कोर्टाच्या बाहेर उभे असतात. त्यावेळेला महिपतचं लक्ष अर्जुनकडे जातं आणि त्याला खूपच राग येतो. त्यावेळेला अर्जुन सुभेदार महिपतजवळ जातो आणि महिपतला बोलतो, ए महिपत, तुझी नजर खाली ठेव, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा तू आता माझ्याशी पंगा घेऊच नकोस. मुळात मला तुझ्याशी या विषयावर बोलायचंच नाही आहे. महिपत, चल निघ आता इथून, तुझे दिवस भरले, आता तरी तू जेलमधून बाहेर सुटतच नाहीस. तेव्हा मात्र महिपतला खूपच राग येतो आणि महिपत मोठ्याने बोलतो, ए अर्जुन सुभेदार, तू अजून या महिपतला ओळखलं नाहीस. हा महिपत काय काय करू शकतो तुला माहितीसुद्धा नाही. हा महिपत तुला तुझी योग्य ती लायकी दाखवेलच, त्याशिवाय गप्प राहणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी महिपत ओरडतो आणि बोलतो, पुरे अर्जुन सुभेदार, एक गोष्ट लक्षात ठेवायची, आत्ता जी धमकी दिली आहे ना ती लक्षात ठेवायची, नाहीतर तुझं आयुष्य उद्ध्वस्त झालंच समज. तेव्हा अर्जुन त्याच्याकडे बघून हसतो आणि म्हणतो, माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं, ठीक आहे चालेल, मी विचार करेन. तेवढ्यात मात्र महिपतला राग येतो आणि महिपत अर्जुनवरती हल्ला करतो. तेवढ्यात सायली मोठ्याने ओरडते, अर्जुन सर. अर्जुनच्या डोक्याला मार लागलेला असतो. त्यावेळेला रविराजच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि रविराज अर्जुनजवळ येतात आणि महिपतच्या सटासट कानाखाली आणतात आणि महिपतला बोलतात, महिपत लायकीत राहा, अरे तू कोर्टाच्या बाहेर एक वकिलावरती हल्ला करतोयस, याचे परिणाम काय होऊ शकतात माहिती तरी आहेत का? याचे परिणाम खूपच गंभीर होऊ शकतात. महिपत, तू विचार करू शकत नाहीस अशी तुला शिक्षा होऊ शकते. अरे जरा विचार कर महिपत, तुझी काय अवस्था होईल ते. तेव्हा मात्र महिपत चांगलाच गांगरलेला असतो. महिपतला काय बोलावं तेच कळत नसतं. त्यावेळेला महिपत मोठ्याने बोलतो, याला कोणी सांगितलेलं माझ्या वाटेला जायला नाही ना, तरीसुद्धा हा माणूस माझ्या वाटेला गेला. याला कोण सांगतं कोण, पण तरीसुद्धा हा माणूस माझं काहीच ऐकत नाही. पण आता मात्र पुरे, आता कितीही काही झालं तरीसुद्धा मला या माणसाशी बोलायचंच नाही. त्यावेळेला रविराज सर बोलतात, का त्यांनी तुझे सगळी सत्य बाहेर काढलं, म्हणून एक गोष्ट लक्षात ठेव महिपत, तुला शिक्षाही मिळणारच. आता तू बघ, तू अर्जुनवरती हल्ला केलायस ना, याची शिक्षा काय मिळेल ती. नाही ना तुला खडी फोडायला कायमचं पाठवलं तर नावाचा रविराज किल्लेदार नाही.
सायली मात्र रडत असते कारण अर्जुनच्या डोक्यातून रक्त येत असतं. त्यावेळेला अर्जुन बोलतो, मिसेस सायली शांत व्हा तुम्ही, मला एवढं काही झालं नाही. त्यावेळेला लगेच सायली बोलते, झालं नाही? अहो स्वतःच्या मनाला विचारा तुम्हाला किती लागलंय ते. तुम्ही असं कसं काय बोलू शकता हो? अहो जरा तरी विचार करा ना, मला खरंच वाईट वाटतंय. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही मिसेस सायली, तुम्ही कशाला काळजी करताय, आणि तसंही मी आहे ना तुमच्यासोबत. मिसेस सायली एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरीसुद्धा तुम्हाला एकट्याला मी कधीच सोडणार नाही, आयुष्यभर मी तुमच्यासोबत असणार, वचन दिलंय ना. तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर तुम्हाला राहावंच लागणार. तेव्हा मात्र अर्जुन सायलीचा हातात हातात घेत म्हणतो, मी आहे तुमच्यासोबत. इकडे मात्र रविराज आणि चैतन्य अर्जुनला धरत घरी घेऊन आलेले असतात. तेवढ्यात मात्र कल्पनाचं लक्ष अर्जुनवरती जातं आणि ती मोठ्याने ओरडते, अर्जुन. तेव्हा लगेच अर्जुन मोठ्याने बोलतो, आई मम्मा मम्मा काही झालं नाही, रा एकदम रिॲक्ट होऊ नकोस. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, अर्जुन अरे काय बोलतोयस तू, काही झालं नाही म्हणजे? अर्जुन अरे तुझ्या डोक्याला मार लागलाय तरी सुद्धा तू म्हणतोस काही झालं नाही. अर्जुन अरे नक्की काय झालं मला नीट सांगशील का? अर्जुन हे बघ, माझ्यापासून सत्य लपवू नकोस प्लीज, जे काही आहे ते सांग. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, अजिबात काही नाही. तेव्हा लगेच रविराज सर म्हणतात, अर्जुन कुणापासूनही काही लपवू नकोस, कारण लपून राहिलेल्या गोष्टी जास्त काळ लपत नाहीत, त्या कधी ना कधीतरी बाहेर पडतातच, आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला लगेच अर्जुन कल्पनाला बोलतो, मम्मा अगं काही नाही, महिपतला शिक्षा झाली ना म्हणून महिपतने जरा माझ्यावरती राग काढला, बाकी मला काही झालेलं नाही, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच कल्पना बोलते, विश्वास ठेवू? अर्जुन अरे तू काय बोलतोयस कळतंय का तुला? अरे जरा विचार कर. अर्जुन अरे तुझ्या जीवाला काही झालं असतं तर, म्हणूनच मी म्हणते ना या माणसांच्या नादी लागू नकोस. तेव्हा लगेच सायली बोलते, आई प्लीज तुम्ही जरा शांत व्हा, मी सुद्धा घाबरलेच होते, तुमचं चिडणं खूपच खरंच बरोबर आहे, पण जरा विचार करा नाही. तेव्हा लगेच रविराज सर म्हणतात, वहिनी शांत व्हा, अहो कोणत्याही प्रसंगाला घाबरून जर का आपण केसच सोडून दिली तर समोरचा शत्रू तर मोकाटच सुटला. तेव्हा मात्र कल्पना बोलते, पण त्यात जर का माझ्या मुलाचा जीव गेला तर तर मात्र मी शांत राहू शकत नाही. आता काही झालं तरी लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र मोठ्यानी महिपत इकडे चिडलेला असतो आणि तो मोठ्यानी बोलत असतो, साक्षी काही झालं तरी त्या अर्जुन सुभेदारला सोडायचं नाही, त्याची योग्य ती लायकी त्याला दाखवायचीच, त्याशिवाय गप्प बसायचं नाही. त्यावेळेला लगेच साक्षी बोलते, अण्णा तुम्ही जरा शांत राहा, तुम्ही उगाचच हायपर होऊ नका अण्णा, मी त्या मै अर्जुनला तर सोडणारच नाही पण तुम्हाला सुद्धा जेलमधून बाहेर काढेनच. तेवढ्यात तिथे रविराज सर आलेले असतात आणि रविराज सर मोठ्याने बोलतात, साक्षी फक्त आणि फक्त स्वप्न बघ, कारण महिपत जेलमधून बाहेर येणार नाही यासाठी मी स्वतः जबाबदारी घेतली आहे. एक गोष्ट लक्षात ठेव साक्षी, काही झालं ना तरी सुद्धा मी तुला सोडणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र साक्षी मोठ्याने बोलते, रविराज सर प्लीज विश्वास ठेवा, काही केलेलं नाही माझ्या अण्णांनी, उगाचच तुम्ही त्यांना अडकवलं. तेव्हा अर्जुन मोठ्याने बोलतो, काय बोललीस? कारण अर्जुन सुद्धा रविराजच्या पाठीपाठी आलेला असतो. तेव्हा रविराज म्हणतात, तू तू इथे काय करतोयस? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, काही नाही, काही फॉर्मॅलिटी राहिल्या होत्या त्या पूर्ण करायला आलो होतो, पण बरं झालं आलो म्हणून म्हणून या साक्षीचा खरा चेहरा तरी कळला. त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, काय ना साक्षी, तू मला कितीही फितवण्याचा प्रयत्न कर तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव साक्षी, अर्जुनच्या विरोधात फितवण्याचा कितीही प्रयत्न कर पण अर्जुन माझा शिष्य आहे आणि माझा शिष्य कधीच खोटं बोलू शकत नाही याची मला खात्री आहे. काय आहे ना दामिनी शिक दामिनी देशमुख कितीही मोठी वकील असली तरीसुद्धा अर्जुन सुभेदार तिला पुरून उरेल. तेव्हा मात्र साक्षी खूपच घाबरते. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, घाम फुटला का? नाही, घाम फुटला असेल तर सायली रुमाल देईल ना, सायली प्लीज रुमाल द्या. तेव्हा लगेच साक्षी बोलते, काही एक घाम बिम फुटला नाही, कशालाही घाबरत नाही.
मी.
तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्जुन साक्षीला योग्य तो धडा शिकवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.